बालमित्रांनो, रोज सकाळी आंघोळ करून स्वच्छ आवरून देवाजवळ जाऊन देवाला प्रार्थना करावी आणि देवाचे श्लोक म्हणावे आणि देवाला नमस्कार करून घरातील सर्व मोठ्यांना नमस्कार करून शाळेत जावे आणि देवाला प्रार्थना करावी की माझा संपूर्ण दिवस आनंदात जाऊ दे. त्यामुळे आपल्यांना संपूर्ण दिवसभर उत्साहित वाटते. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवी शुक्र बृहस्पती, पंचैतानि स्मरे नित्यं महापातकनाशनम. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनी बुद्धिमज दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे, वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्या प्रदा भव. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विन संभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणे मन जाय माझे, त्या त्या ठिकाणे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणे, तिथे सद्गुरु पाय तुझेच दोन्ही. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देवे महादेवे शिवाय सतत नमः. नमः प्रकृते भद्राय नियतान् प्रणतास्मताम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.